मीरा भाईंदर शहराच्या वेशीवर असलेल्या दहिसर टोलनाक्यामुळे नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि नागरिकांना दिलासा देण्यासाठी हा टोलनाका दोन किलोमीटर अंतरावर हलवावा आणि यामुळे मीरा भाईंदर व मुंबई दरम्यानचा प्रवास अधिक सुलभ होईल अशी आग्रही मागणी प्रताप सरनाईक यांनी केली होती. या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेऊन हा प्रश्न सोडवलाय. टोलनाका स्थलांतरणाची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. यासाठी एक ते दीड महिना वेळ लागेल आणि त्यामुळे या दिवाळीपूर्वी सदर टोलनाका स्थलांतरित करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. त्यामुळे वाहतुकीवरील ताण कमी होईल असा विश्वासही परिवहन मंत्र्यांनी व्यक्त केला आहे.
हा टोल नाका कुठेतरी पुढे नेल्यानंतर ही जी लोकांची जी गैरसोय आहे ती दूर होईल हे ओळखून एकनाथ शिंदे साहेबांनी परवा बैठकीचं आयोजन केलं होतं आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की दहिसर टोल नाका हा पुढे जे वर्सोवा ब्रिज आहे त्याच्या अलीकडे शिफ्ट करायचा, जेणेकरून ही वाहतूक कोंडी दूर होईल आणि सर्वसामान्य मुंबईकरांना आणि मीरा भाईंदर वासियांना दिलासा मिळेल. त्यामुळे हा निर्णय आता घेण्यात आलेला आहे.
मी सध्या दहिसर टोल नाक्याच्या इथे उभा आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, वर्षानुवर्ष हे टोल नाक्याच्या बाहेर जे रस्ता आहे त्या ठिकाणी वाहतूक कोंडी समस्या हे कधी सुटणार असा प्रश्न नागरिकांना होता. तर लवकरच ही वाहतूक कोंडीची समस्या नागरिकांची सुटणार आहे. जे दहिसर टोल नाका ते आता हे शिफ्ट करण्यात येणार आहे. भाईंदर जे घोडबंदर रोड आहे ह्या ठिकाणी हे टोल नाकाची हलवण्याची सूचना आता प्रताप सरनाईक सुद्धा उपस्थित राहून दिलेली आहे. दिवाळीच्या अगोदरच या टोल नाकाची शिफ्टिंगची तयारी होणार अशी सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन सुरेंद्र साहेब, पी मल्लिकार्जुन, pudhari news, Mumbai.